अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक छोटीशी विनंती माझी मंत्री महोदयांकडे राहील आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या जे सेवा गुरव पुजारी समाज आहे त्याच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
ती कॉपी द्या.
अध्यक्ष महोदय, अनादिकालापासून देव, देश आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी किंवा देवामध्ये पूजा देवालयामध्ये मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी हा समाज सातत्याने परंपरागत त्या ठिकाणी पूजा अर्चा करतो. त्यानंतर देवाचे पूर्णपणे आपल्या परंपरा गावच्या असतील, हा समाज प्रत्येक गावामध्ये आपल्याला आढळेल, प्रत्येक गावामध्ये बघायला मिळेल. अध्यक्ष महोदय, हे जे पुजारी आहेत यांचा ज्यावेळेस या ज्या मंदिरात ते पुजारी म्हणून काम करतात या ठिकाणी ज्यावेळेस एक ट्रस्ट तयार होते आणि त्या ट्रस्टमध्ये ज्यावेळेस ट्रस्टी येतात, वेगवेगळे नियम तयार करतात आणि हे जे परंपरा जे जपणारे जे काही पारंपरिक जे पुजारी आहेत, जे गुरव समाज सेवा गुरव समाजाचे जे पुजारी आहेत यांचे जी काही परंपरा आहे, जी पारंपरिक पूजा करणारे त्यांच्यावर बंधनं दिली जातात आणि मग त्यांचे जे काही म्हणजे त्यांच्या अधिकारावर एक प्रकारे अन्याय केला जातो. एक लक्षात घ्या, जर त्यांनी आजपर्यंत या पूजा अर्चा केल्या म्हणूनच आजपर्यंत आपण देवाची पूजा देवाच्या सगळ्या आपण पाहू शकतो. आणि पारंपरिक प्रत्येक गावामध्ये हे पूजा करणाऱ्या काही समाज आहेत, त्या सगळ्या समाजांना याच्यामध्ये न्याय मिळणार आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे मंत्री महोदय की आपण कायद्यामध्ये याच्यामध्ये थोडासा बदल करून प्रत्येक ठिकाणी जे आपण काही ट्रस्ट होणार आहेत त्या ट्रस्टमध्ये या पूजा करणारे जे काही गुरु समाज सेवा गुरु पुजारी जे आहेत त्या ट्रस्टमध्ये यांना सहभागी करण्याकरता आपल्यामध्ये कायदा तयार करण्यात यावा, जेणेकरून म्हणजे जे भीतीचं वातावरण म्हणजे त्यांना असं वाटतं या सगळ्या समाजाला की कधीतरी आपल्यावर या आपल्या अधिकारांवर आपल्यावर काही लोकांची उपजीविका अध्यक्ष महोदय याच्यावर आहे. त्यामुळं मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्या संदर्भामध्ये या समाजाला, या पुजाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी आपण या कायद्यामध्ये बदल जो आम्ही अपेक्षित धरला आहे तो बदल करण्याची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो.
सन्मान्य सदस्य श्री Mahesh Landge यांनी जे विधेयक क्रमांक 3 अशासकीय विधेयक क्रमांक 3 आणलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि समाजामध्ये जे वर्षानुवर्षापासून जे पुजारी मंदिराची पूजा करतात, ट्रस्टी तर खऱ्या अर्थाने केव्हाही ट्रस्टी विश्वस्त मंडळ आपण या ठिकाणी तयार करतो विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 नुसार, परंतु जे वर्षानुवर्षापासून परंपरागत जे मंदिरामध्ये पूजा अर्चना करतात असे वेगवेगळ्या समाजाचे लोक महाराष्ट्रात
मोटर ऑन आहे ना, मोटरच आहे ना 13, त्यावर बोलायचं आहे मला. समाधान आवताडेंनी बोलवलं. 10ला.
वेगवेगळ्या धार्मिक स्थळामध्ये आहे.
आणि जेव्हा त्या मंदिरामध्ये आपण विश्वास व्यवस्था निर्माण करतो तेव्हा त्या विश्वास व्यवस्थाचे लोक कुठेतरी एकदा पार्ट टाईम काम करतात, परंतु पुजारी हा त्या मंदिरामध्ये पूर्ण वेळ पूजा अर्चनेचे काम करत असतो.
नाही आहे.
त्यामुळे समाजातल्या या उपेक्षित माणसाला न्याय देण्यासाठी आपण जो या ठिकाणी विधेयक आणलेलं आहे त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
इतना बोलताय. ठीक.
राज्यामध्ये
हां हां, नाही.
वेगवेगळे जे धार्मिक प्रार्थना स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, या धार्मिक स्थळामध्ये या पुजाऱ्यांना देखील संरक्षण आवश्यक आहे, त्यांना राजाश्रय आवश्यक आहे, त्यांचा कायदेशीर हक्क त्यांना मिळवून देणं आवश्यक आहे. आणि कोणी आलं आणि त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढून टाकलं आणि तिथं नवीन व्यक्तीची नियुक्ती करणे हे त्या व्यक्तीवर अन्याय करण्यासारखं आहे आणि त्या लोकांवर, त्या घटकांवर त्यांना देखील एक न्याय मिळण्याची एक व्यवस्था या संदर्भामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण ज्या सूचना या ठिकाणी केली, आपल्याशी माझी व्यक्तिशः चर्चा झाली, त्यासोबतच आपल्यासोबत जे शिष्टमंडळ होतं त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली आणि सर्व विषय मी समजून घेतलेला आहे. आपण अनेक वर्षापासून यासाठी प्रयत्न करत आहे आणि कलम 2, कलम 18, कलम 36 आणि कलम 50 मध्ये ज्या सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत त्या सुधारणामध्ये आवश्यक त्या अधिक बाबीचा समावेश करून ज्या बाबीवर कायदेशीर अडचणी आहे त्या बाबीवर आपल्याशी चर्चा करून एक बैठक घेऊन निश्चितपणे या संदर्भामध्ये आपल्याला अपेक्षित असलेला एक सकारात्मक निर्णय आपण घेऊ हे मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. आणि या वंचित घटकाला व्यवस्थेमध्ये, विश्वस्त व्यवस्थेमध्ये योग्य तो सन्मान आणि न्याय कसा देता येईल त्या दृष्टीने आपल्याशी चर्चा करून उचित निर्णय या संदर्भात करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण हे जे अशासकीय विधेयक क्रमांक 3 या ठिकाणी मांडलेलं आहे असं आपण ते परत घ्यावं अशी मी आपणास विनंती करतो.